नमस्कार, फर्स्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. 24 तासाचा हवामान अंदाज पाहूया. जे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र झाले त्याचा परिणाम राज्यात आहे का, त्याचा थोडासा आढावा घेऊया. सध्या परिस्थिती पाहता कमी दाबाच्या क्षेत्रामुळे जे पावसाचं वातावरण निर्मिती झालेलं आहे ते विजयवाडा, नेल्लोर, नांदेड, बळ्ळारी म्हणजे कर्नाटकच्या दक्षिण भागातून तसेच चेन्नई, तामिळनाडू ह्या भागातून त्याचा प्रभाव कमी अधिक प्रमाणात दिसून येत आहे. आणि इकडे जास्तीत जास्त समुद्रामध्येच अजून कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव जास्त दिसतो आहे. सध्या हलका मध्यम पाऊस तिथं चालू आहे. आणि इकडे पुढं उत्तर दिशेला पाहायला गेलं तर हैदराबाद, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, बेळगाव ह्या साईडला कमी दाबा क्षेत्रामुळे उंचावरचे ढग येऊन पोचले आहेत. आपल्या सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर ह्या भागातून सुद्धा उंचावरचे ढग किंवा ढगांची थोडीशी दाटी होती. उद्याही तसंच राहणार आहे. खारवड म्हणतोय आपण त्याला, पावसाचं पडणारे उंचावरचे ढग उद्या त्या भागातून म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर आणि इकडे गोव्या साईडला येणार आहेत. हुबळीपर्यंत ढगाळ हवामान परिस्थिती जास्त राहणार आहे आणि तिथून कर्नाटकच्या दक्षिण दिशेला हलकासा पावसाची शक्यता उद्याच्या भागात दिसत आहे. एकंदरीत दक्षिण कर्नाटकच्या दक्षिणेला पावसाची शक्यता थोडीशी जास्त वाटते, हलका मध्यमशी म्हणजे दाखवत आहे. पण महाराष्ट्रामध्ये त्याचा काही परिणाम अजून तरी दिसत नाही. हैदराबाद साईडला, विजयवाडा या साईडला सुद्धा तिकडेच परिणाम आहे. त्या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम सध्या 24 तासामध्ये काय वाटत आपल्या महाराष्ट्रावर दिसत नाही. दक्षिण साईडला कोइंबतूर, मुन्नार, तिरुपती, तिरुचिरापल्ली ह्याला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता त्याच साईडला आहे. आणि हिंदपूर, चिकमंगळूर ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. कदाचित वातावरण जर असं तापलं तर आपल्याकडे सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता म्हणजे वातावरण तयार होईल असं वाटत आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याच भागात असं म्हणजे ठोस असं सांगण्यासारखं काही नाही का तर कोरडे वाऱ्याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये आहे. दक्षिण सांगलीच्या दक्षिणेच्या साईडून ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता आहे. सोलापूर दक्षिण, सांगली आणि कोल्हापूरच्या दक्षिण साईडून ढगाळ हवामान परिस्थिती व्हायची शक्यता वाटते. हुबळी, बळ्ळारी, नंद्याळ, मंगळूर, बेंगलोर, वेल्लोर, चेन्नई ह्या 24 तासामध्ये सुद्धा पावसाची शक्यता तिकडेच आहे. कोयंबतूर, तिरुचिरापल्लीला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकंदरीत महाराष्ट्रात कोरडं वातावरण आहे. उष्णता तापमानाचा विचार करायला गेला तर 27-28 उत्तर भागातून तापमान राहणार आहे आणि दक्षिण भागातून 30 सेल्सिअसपर्यंत तापमान राहणार आहे. आणि जिकडे पाऊस कर्नाटकाच्या उत्तर भागातून 29-30 सेल्सिअस तापमान राहणार आहे. दक्षिण भागातून पाहायला गेलं तर पावसामुळे तिथं पण वातावरण थंड झालेलं आहे. <clears throat> थंडीचा विचार करायला गेला तर उत्तर भागात थंडीचं प्रमाण 13 ते 14 सेल्सिअस तापमान राहणार आहे. 12 ते 13 सेल्सिअस तापमान उत्तर भागातून राहणार आहे. आणि पश्चिम भागातून म्हणजे पुणे, अहमदनगर ह्या भागातून सांगलीपर्यंत 15 ते 18 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. आणि अकोला, अमरावती, नागपूर ह्या भागात 12-13 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. पुसाड, चंद्रपूर वगैरे भागातून सुद्धा तीच परिस्थिती आहे. लातूर, नांदेड ह्या भागात पण 13-14 सेल्सिअस तापमान राहणार आहे. जसं दक्षिणेकडे येईल तसं सांगली, सातारा, अकलूज, सोलापूर ह्या भागातून 17-18 सेल्सिअस, 16 ते 18 सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत उत्तरेकडून थंडीचा कडाका वाढलेला दिसतोय. किनारपट्टी भागात पाहायला गेला तर 20 ते 24 सेल्सिअस तापमान राहील. तिथून थोडेसे पूर्वेकडे आल्यावर 17-18 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता उद्या आहे. गोवा साईडला व कोकणपट्टीतसुद्धा 24 सेल्सिअस तापमान राहील. तिथून पूर्वेकडे आलं तर 20 ते 18 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.